लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड दिंडोरी चांदवड तालुक्यातील तब्बल 48 द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना नुकत्याच पार पडलेल्या हंगामात 5 व्यापाऱ्यांनी 1,52,56,396 रुपयांचा गंडा घातला. या प्रकरणी शेतकऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 5 व्यापाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निफाड दिंडोरीसह चांदवड तालुक्यातील कार्यक्षेत्रातील 48 द्राक्ष उत्पादकांच्या द्राक्षांचे व्यापारी नरेंद्र दिनकर जाधव यांच्या कंपनीमार्फत संशयित व्यापाऱ्यांना 3700 प्रति क्विंटल या दरानं द्राक्ष विक्रीचा व्यवहार ठरलेला होता. या व्यापाऱ्यांनी प्रारंभी शेतकऱ्यांना 50,000 रुपये रोख रक्कम देऊन विश्वास संपादन केला. त्यानंतर 48 शेतकऱ्यांना उर्वरित द्राक्ष खरेदीपोटी पिंपळगाव HDFC बँकेचे धनादेश दिले. सदर धनादेश बँक खात्यात सादर केला असता बँकेच्या खात्यात पैसे नसल्यानं चेक परत पाठवण्यात आले. या प्रकारानंतर सदर व्यापारी शेतकऱ्यांना पैसे देतील अशी आशा होती. तथापि बराच कालावधी उलटून गेल्यानंतर देखील पैसे मिळाले नसल्यामुळे श्याम अशोक विधाते यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनी पिंपळगावचे पोलीस ठाणे गाठत फिर्याद दाखल केली. 3 तालुक्यातील 48 शेतकऱ्यांची तब्बल 1,52,56,396 रुपयांची फसवणूक झाल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात नरेंद्र दिनकर जाधव, उमेश गौतम उर्फ रामकुमार, विशाल मोहन कंदवारा, बाळासाहेब उर्फ पप्पू एकनाथ आहेर, ऋषिकेश नरेंद्र जाधव या व्यापाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चांदवड तालुक्यातील धोडांबे, वडनेर वैभव, विजयनगर, बहादुरी, वडाळा भोई येथील 12 ते 13 द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना परराज्यातील 3 व्यापाऱ्यांनी 36 लाखाचा गंडा घातल्याचा प्रकार एप्रिल महिन्यात उघडकीस आलेला होता. यात प्रत्येक शेतकऱ्याचे सरासरी 2 ते 4 लाख रुपयांचे नुकसान झालेले होते. त्यानंतर आता तब्बल 1.5 कोटींचा फसवणूक झाल्याचं समोर आल्यानं द्राक्ष उत्पादकांसमोर एक नवीन संकट उभं राहिलेलं आहे.
दिनांक 14/7/2024 रोजी पिंपळगाव पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांची फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी नरेंद्र जाधव यांचे भोले व्हेजिटेबल फ्रुट्स कंपनी यामार्फत पिंपळगावच्या पंचक्रोशीत शेतावर जाऊन शेतकऱ्यांची व्यवहार करून शेतकऱ्यांचा माल घेत असे. माल घेऊन तो उत्तर प्रदेशमध्ये पाठवण्यात येत असे. त्यानंतर शेतकऱ्यांना तो चेकद्वारे ते पैसे देत होते. परंतु चेक दिल्यानंतर तो शेतकऱ्यांना सांगायचा की 2-3 महिन्यानंतर चेक टाका आणि ते शेतकऱ्यांनी 2-3 लोक शेतकरी पैसे टाकले. त्या टाकल्यानंतर शेतकऱ्यांचे चेक बाउन्स झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या त्यांनी चेक देऊन शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. विश्वास संपादन करून शेतकऱ्यांना वाटलं की आज उद्या आपले पैसे मिळतील, परंतु हे जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना मोठी फसवणूक केलेली आहे. सदरबाबत आतापर्यंत 1,52,00,000 रुपयाची शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. सदरचा गुन्हा दाखल करून एकूण 5 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
माझं नाव संजय नाठे, राहणार गोंडेगाव, तालुका दिंडोरी. सदर नरेंद्र जाधव, पप्पू आहेत, बाळासाहेब आहेत, हे दोन उर्वरित दोन व्यापारी घेऊन आमच्याकडे आले आणि ते व्यापाऱ्यांना आम्ही काही ओळखत नव्हतो. तर सदर हे दोन आमच्या ओळखीचे होते, स्थानिक होते, त्यामुळं आम्ही त्यांच्याशी व्यवहार करण्यास तयार झालो आणि सर्व पेमेंटची जबाबदारी सदर नरेंद्र जाधव आणि बाळासाहेब ह्या दोघांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला चेक पण दिलेले त्या त्या संदर्भात, म्हणून आम्ही माल दिले आणि ते माल दिल्यानंतर संपूर्ण माल खाली झाल्यानंतर एक 15 दिवसात सगळे लोक गायब झाले, म्हणजे त्यांचे फोनही लागत नाही, बंद झाले आणि ते पळून गेले इथून जागेवरून. तर आम्ही ते सतत शोधत होतो, पण काही त्यांचा काही अजून हे नाही लागला.
किती रुपये घेणे तुमचं त्यांच्याकडून?
माझे वैयक्तिक 4,41,000 आहे आणि आम्ही सर्व 48 शेतकरी, असं जवळजवळ 1.5 कोटीचा
48 शेतकरी. जवळपास अमाऊंट आहे 1.5 कोटी.
अमाऊंट येते जवळ.
गुन्हा दाखल केला आहे का तुम्ही?
गुन्हा दाखल झाला आहे, तिवारी साहेबांकडे केला आहे. तिवारी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. तिवारी साहेबांचे मी आभार मानतो, त्यांनी गुन्हा दाखल व्यवस्थित केला. पिंपळगाव पोलीस स्टेशनची पोलीस.
मी श्याम अशोक विधाते, राहणार पिंपळगाव बसवंत, वणी रोड येथे राहतो. कोरोनानंतर 3-4 वर्षापासून 3-4 वर्षामध्ये द्राक्षाला पूर्ण मंदी होती. एकही वर्षी द्राक्षात पैसे होत नव्हते. या वर्षी काहीतरी आशा होती, या आशेवर शेतकरी काम करत होतो आणि आम्ही सगळेच काम करत होतो. शेवट शेवट मार्केट तेजी घेत असताना नरेंद्र जाधव आणि पप्पू आयर यांनी आमची खूप मोठी फसवणूक केली. तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवले. मंदीत फसवलं असतं तर आम्ही समजून घेतलं असतं, पण त्यांनी वाढत्या तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवलं आहे आणि त्यांनी आमचा विश्वासघात चांगल्यापैकी केलेला आहे. मी माझ्याबरोबर 47 शेतकरी, आम्ही टोटल 48 शेतकरी आहोत. 1,52,56,000 त्यांनी असं जवळजवळ गंडा घातलेला आम्हाला. आणि बुडतेचे पाय त्यांनी असं आम्हाला आणखीन खाईत नेऊन टाकलेलं आहे. जे आम्ही वर काढत होतो डोकं लॉकडाऊननंतर किंवा कर्जामधून थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो, त्यांनी आम्हाला आणखी खाईमध्ये लोटलेलं आहे. तर त्यात आम्ही तिवारी साहेबांकडे कंप्लेंट केली पिंपळगाव पोलीस स्टेशनला आणि तिवारी साहेब हे एक शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून चांगल्यापैकी काम करत आहे. तर आम्हाला आशा आहे त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ते करतील, आम्हाला खूप आशा आहे असं मला वाटतंय.
Azhar Kadri, Nashik news, Pimpalgaon Baswant.